kendra pramukh भरती परीक्षेची तयारी करणाऱ्या सर्व शिक्षकांसाठी नमस्कार. बघा मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण ASER, NAS व PISA चाचण्यांवरील ऑब्जेक्टिव्ह क्वेश्चन या आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर बघूया आपल्या या अभ्यासक्रमामध्ये उपघटक क्रमांक 4 अभ्यासक्रम व मूल्यमापन अध्ययन अध्यापन पद्धतीमधील ड प्रश्न निर्मिती कौशल्य ASER, NAS व PISA विषयी या ठिकाणी ऑब्जेक्टिव्ह क्वेश्चन बघूया. तर बघा, NAS म्हणजे काय? तर NAS म्हणजे नॅशनल अचिव्हमेंट सर्वे. NASमध्ये कोणकोणत्या वर्गाची चाचणी घेतली जाते? तर NASमध्ये इयत्ता तिसरी, पाचवी व आठवी या वर्गाची चाचणी NASमध्ये घेतली जाते. NASमध्ये किती गुणांची चाचणी घेतली जाते? तर NASमध्ये इयत्ता तिसरी व पाचवीसाठी 45 प्रश्न 60 मिनिटे व आठवीसाठी 60 प्रश्न 120 मिनिटांची चाचणी घेतली जाते. पहिली NAS चाचणी केव्हा आयोजित केली गेली? तर पहिली NAS चाचणी ही 13 नोव्हेंबर 2017 रोजी आयोजित केली गेली होती. आंतरराष्ट्रीय पातळीवर शिक्षण व्यवस्था कशी आहे याचा अभ्यास करण्यासाठी कोणती चाचणी घेतली जाते? तर आंतरराष्ट्रीय पातळीवर शिक्षण व्यवस्था कशी आहे याचा अभ्यास करण्यासाठी PISA PISA ही चाचणी घेतली जाते. PISAचा पूर्ण अर्थ काय, म्हणजे PISAचा पूर्ण लॉंग फॉर्म काय? तर PISAचा पूर्ण अर्थ आहे programme for international student assessment असा PISAचा अर्थ आहे. भारत कोणत्या वर्षी PISA चाचणीत सहभागी झाला होता? बघा, तर भारत 2009 मध्ये PISA या आंतरराष्ट्रीय चाचणीमध्ये सहभागी झाला होता. प्राथमिक शिक्षणाची अवस्था सांगणारा ASER अहवाल कोणत्या संस्थेमार्फत प्रसिद्ध केला जातो? तर प्राथमिक शिक्षणाची अवस्था सांगणारा ASER अहवाल प्रथम या संस्थेमार्फत जानेवारी 2019 मध्ये प्रसिद्ध केला गेला. ASERचा पूर्ण अर्थ काय? तर बघा, ASERचा पूर्ण अर्थ आहे annual status of education report हा ASERचा अर्थ आहे. प्रथम या संस्थेची स्थापना कोणी केली? तर प्रथम या संस्थेची स्थापना माधव चव्हाण यांनी केली आहे. तरी सर्वांना परीक्षेसाठी शुभेच्छा. धन्यवाद मित्रांनो.